जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. वेद अनंत बोलिला, वेद अनंत बोलिला, अर्थ इतुलाची साधिला, अर्थ इतुलाची साधिला. विठोबासी शरण जावे, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे, निजनिष्ठे नाम गावे. सकळ शास्त्रांचा विचार, सकळ शास्त्रांचा विचार, अंती इतलाची निर्धार, अंती इतलाची निर्धार. विठोबासी शरण जावे, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे, निजनिष्ठे नाम गावे. अठरा पुराणी सिद्धांत, अठरा पुराणी सिद्धांत, तुका म्हणे हाची हेत, तुका म्हणे हाची हेत. विठोबासी शरण जावे, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे, निजनिष्ठे नाम गावे, निजनिष्ठे नाम गावे, निजनिष्ठे नाम गावे. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय देहूनिवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग. आणि या अभंगात तुकोबाराय विठ्ठलाची आणि विठ्ठलाच्या नामाचं महत्त्व सांगतात. तुकोबाराय असं म्हणतात की वेद अनंत बोलिला, अर्थ इतुलाची साधिला किंवा इतुकाची साधिला. वेदांनी अगणित वर्णन केलेलं आहे. वेदामध्ये अनेक विषय आहेत. चार वेद, सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद आणि अथर्ववेद असे चारही वेदांमध्ये अगणित काही ज्ञान तिथे आहे. पण हे जे सर्व ज्ञान आहे, ह्या ज्ञानाचा उगम जिथून झालेला आहे, तर तो उगम तुकोबाराय म्हणतात की वेद अनंत बोलिला, अर्थ इतुलाची साधिला. की वेदामध्ये खूप ज्ञानाचं वर्णन आहे आणि त्याच्यामध्ये वेदात असं शोध करून केलेला आहे की तो शोध लागून असा अर्थ निघालेला आहे की अर्थ इतुलाची साधिला. विठोबा रायाला शरण जाऊन निजनिष्ठेने त्याचे नाम घ्यावे. विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. की वेदांमध्ये हाच निर्णय झालेला आहे. कोणता? तर त्या विठोबासी शरण जावे आणि निजनिष्ठे नाम गावे. त्या भगवंताला शरण जाणं आणि त्याचंच नामचिंतन करणं, हाच काय झालेला आहे की शेवटचा पर्याय किंवा संपूर्ण शोध लावून हा शेवटचा सिद्धांत किंवा शेवटचा पर्याय काय आहे, तर त्या भगवंताला शरण जाणं आणि त्या भगवंताची कीर्ती गाणं. माऊली हरिपाठामध्ये असं म्हणतात की चहुवेदी जाणं साही शास्त्र कारण अठराही पुराणे हरिसी गाती. चार वेद चहुवेदी जाणतात त्या भगवंताला.
चहुवेदी जाण, ते का जाणतात? कारण की हे वेद प्रत्यक्ष भगवंताच्या श्वासापासून निर्माण झालेले आहेत, म्हणून हे वेद त्या भगवंताला जाणतात. चहुवेदी जाण साही शास्त्र कारण, त्या भगवंताचं त्या नामाचं जर काय कारण असेल तर ते सहा शास्त्र आहेत, सहा शास्त्र कारण. आणि 18ही पुराणे हरिसी गाती, त्या भगवंताचं नामचिंतन करतात. आणि म्हणून तुकोबाराय इथे तसंच काय म्हणतायत इथे की वेद अनंत बोलिला, पण अर्थ त्यातून काय शेवटचा अर्थ निघालाय, काय शोध निघालाय, तर त्या भगवंताला शरण जावं. विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. त्या भगवंताचं नाम गाणं किंवा त्या भगवंताचं नाम उच्चारण करणं हाच या कलियुगातला पर्याय आहे. सकल शास्त्रांचा विचार अंती इतलाची निर्धार. सर्व सहाही शास्त्र तोच विचार मांडतात. अंती इतलाची निर्धार, की एकच निर्धार आहे की त्या भगवंताच्या नामाव्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. त्या भगवंताचं नामचिंतन करणं आणि स्वतःचा उद्धार, स्वतःचाच नव्हे तर कुळाचा उद्धार करणं, हा त्या नामामध्ये असणारा एक महत्त्वाचा गुण आहे. आणि चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की 18 पुराणी सिद्धांत तुका म्हणे हाची येत, की 18 पुराणांमध्ये पण हाच सिद्धांत आहे. कोणता सिद्धांत आहे? तर त्या भगवंताचं नामचिंतन करणं. चारी युगामध्ये जर आपण पाहिलं तर एकदा सर्व ऋषीमुनींमध्ये असं विचार मंथन सुरू झालं की ह्या सर्व युगांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ युग कोणतं किंवा सगळ्यात भगवंताचं जे भगवंताला प्राप्त करून घेण्याचं साधन जे आहे ते कोणत्या युगामध्ये श्रेष्ठ आहे? तर सर्व ऋषीमुनी भगवान वेदव्यासांकडे ज्या वेळेला गेले त्यावेळेला भगवान वेदव्यास असं म्हणतात की ह्या चारी युगांमध्ये कलियुग हे सगळ्यात श्रेष्ठ युग आहे भगवंताच्या साधनाचं किंवा भगवंताला प्राप्त करून घेण्याचं. आणि ते कसं काय हे सांगताना भगवान वेदव्यास असं म्हणतात की चार युगांमध्ये त्रेता, कृतयुग, द्वापारयुग, कलियुग. तर सतयुगामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करायला 1000 वर्षाचं अनुष्ठान लागायचं. तेच कृतयुगामध्ये 100 वर्षाचं आणि तेच द्वापार युगामध्ये एका दिवसाचं अनुष्ठान लागायचं. पण ह्या कलियुगामध्ये जर भगवंताची साधना करून त्या भगवंताच्या समीप म्हणजे जर आपल्याला जायचं असेल तर त्या भगवंताचं फक्त नामचिंतन करायचं आहे. मनोभावे जर त्या भगवंताचं नामचिंतन केलं तर तो भगवंत सहज प्राप्त होतो. हे कलियुगाचं महत्त्व आहे की इथे त्या भगवंताचं नाम चिंतन करणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुकोबाराय इथे म्हणतात की वेदाने अनंत जरी ज्ञान सांगितलं असेल तरीसुद्धा या कलियुगामध्ये जर आपल्याला उद्धार आपला जर करून घ्यायचं असेल तर त्या विठोबाचं नामचिंतन करणं हाच एकमेव मार्ग आहे. आणि म्हणून सतत त्या विठ्ठलाचं नामचिंतन करणं, विठ्ठल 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 विठ्ठल. आता ह्या नामचिंतनाने आपलं शारीरिक पीडा ती जाते आणि मानसिक पीडाही जाते. एवढंच नव्हे तर जो ते नामस्मरण करतो त्यालाही ते फलद्रूप आहे आणि जो ऐकतो त्यालाही ते फलद्रूप आहे. त्याची फलप्राप्ती दोघांनाही होते. आणि म्हणून असं हे जे नामचिंतन आहे तर ते जर आपल्याला घ्यायचं असेल त्या भगवंताचं नामचिंतन, तर माऊलींच्या शब्दात सांगायचं झालं तर मंथोनी नवनीत तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. बाकीचं सोडून दे, वाया व्यर्थ कथा, व्यर्थ कथा. त्या मंथन जसं आपण करून त्या लोण्याचं जसं लोणी बाजूला काढतो तसं ह्या वेगवेगळ्या ज्ञानाचं किंवा वेगवेगळ्या इतर नामांचं मंथन करून हे एक भगवंताचं नाम आहे जे संतांनी आपल्याला दिलेलं आहे. संतांनी आधीच त्याचं मंथन केलेलं आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे की त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती आपल्याला मार्गक्रम करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे तर त्या भगवंताचं जे नामचिंतन आहे ते नाम पण आपल्याला त्या संतांनी दिलेलं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, विठोबासी शरण जावे निजनिष्ठे नाम गावे. त्या विठ्ठलालाच शरण जा आणि त्याचं नामचिंतन करा. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की।